नमस्कार, मी संगीता, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे महाराष्ट्रातील फेमस डिश, ती म्हणजे पाटवडी रस्सा. पाटवडी रस्सा खायला खूप टेस्टी लागतो. तर चला वळूया आता रेसिपीकडे. तर इथे सर्वात आधी एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. मसाल्यामध्ये घेतला आहे हिरवी मिरची, जिरे, लसूण. याचं जाडसर वाटण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. तर इथे मी जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. आता गॅसवर टोप ठेवून घेऊया. टोपामध्ये घालूया एक चमचा तेल. तेल थोडंसं गरम होऊन देऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया आणि तेलामध्ये छान परतून घेऊया. वाटण छान तेलामध्ये परतलं पाहिजे, जेणेकरून हिरवी मिरची लसूणचा कच्चापणा निघून जाईल. वाटण छान तेलामध्ये परतलं आहे. आता घालूया अर्धा चम्मच हळद आणि ज्या वाटीने आपण बेसन घेतलं आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून घेऊया. पाटवडी बनवताना ज्या वाटीने किंवा डब्याने आपण बेसन घेऊ तेवढ्याच मापाने आपण पाणीही घ्यायचं आहे. त्यामुळे मी एक वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान 2 ते 3 मिनिट उकळी येऊन देऊया. उकळी आल्यानंतरच आपण बेसन घालणार आहे. तर इथे उकळी आलेली आहे. आता घालूया एक वाटी बेसन आणि बेसन घातल्यावर सारखं बेसन मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून बेसनची एकही गुठली तयार होणार नाही. साधारण गॅसच्या मंद आचेवरती 3-4 मिनिट बेसन असंच मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. सर्व गुठल्या आता फुटल्या गेलेल्या आहेत. आता यावरती आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवूनही बेसन शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे झाकण ठेवून 2 मिनिट बेसन शिजवून घेतलेलं आहे. बेसन अजिबातही कच्चं राहिलेलं नाहीये. आता यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर घालून सर्व बेसन परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर मी या इथे एका प्लेटला तेल लावूनही ठेवलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला पाटवडी थापायची आहे. त्याच प्लेटमध्ये सर्व पीठ आता आपण काढून घेऊया आणि एका चमच्याच्या साहाय्याने आपण याला थापून घेऊया. हे गरम असल्यामुळे हाताने थापता येणार नाही, म्हणून मी इथे चमच्यानेच थापत आहे. आणि गरम गरम असतानाच पाटवडी थापून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व पाटवडी थापून घेत आहे.
एकदम पातळशी लेअर करायची आहे. पाटवडी इथे मी थापून घेतलेली आहे. आता पाटवडी कट करून घेऊया. कट करताना तिरके तिरके कट करायचे आहे. अशाच प्रकारे दुसऱ्याही साईडने तिरकेच कट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला काजू कतरीचा जो आकार असतो त्याच आकाराची आपली पाटवडी तयार होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला हातात काढूनही दाखवते. एकदम छान पाटवडी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण रस्साची तयारी करूया. त्यासाठी मसाला भाजून घेऊया. मसाल्यामध्ये घेतला आहे खोबरे. सर्वात आधी खोबरं आणि कांदा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी खोबरं आणि कांद्याला चिरा मारून कांदाही गॅसवर भाजण्यासाठी ठेवला आहे. तर इथे मी 1.5 कांदा घेतलेला आहे, कारण कांदा छोटा आहे, आणि एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे. हा छान कांदा लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि खोबरेही सर्व बाजूने छान भाजून घ्यायचे आहे. खोबरं छान अलटून पलटून सर्व बाजूने सर्वात आधी भाजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता खोबरं छान अलटून पलटून मी भाजून घेतलेलं आहे. खोबरं काढून घेऊया आणि कांदा असाच भाजत ठेवूया. कांद्याला भाजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून कांदा छान सर्व बाजूने काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून अजिबातही कांदा कच्चा राहणार नाही. तर इथे मी सर्व बाजूने कांदा छान अलटून पलटून भाजून घेत आहे. अशाच प्रकारे कांदा भाजायचा आहे. कांदाही छान भाजलेला आहे. कांदा आता काढून घेऊया. आता मी तुम्हाला सर्व एकत्र मसाला दाखवते. त्यामध्ये खोबरा आणि कांदा भाजून घेतलेला होता, तोही कट करून घेतलेला आहे. 1 चमचा तीळ घेतलेला आहे, तेही भाजून घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हा सर्व मसाला याचे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. आता गॅसवर पॅन ठेवून पॅनमध्ये घालूया 3 चमचे तेल. तेल थोडंसं गरम होऊन देऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया आपण जे मसाल्याचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊया आणि हा सर्व मसाला तेल सुटत तोवर परतून घेऊया. तर या सर्व मसाल्याला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे थोडंसं जरी कांदा खोबऱ्यात कच्चापणा असेल तर तोही राहणार नाही आणि कालवण खूप टेस्टी होईल. तर त्यानंतर मसाल्यामध्ये घातलं आहे अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच घरगुती लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला, 2 चम्मच कांदा लसूण मसाला हे सर्व मसाला तेलामध्ये चांगला परतून घेऊया. आणि आता आपण मसाला वाटताना धना पावडर घातलेली नव्हती, म्हणून मी याच मसाल्यामध्ये एक मोठा चम्मच धना पावडरही घातलेली आहे. हा सर्व मसाला छान परतून घेऊया. सर्व मसाला छान परतून घेतलेला आहे. आता त्यावर 2 मिनिट झाकण ठेवून मसाल्याला तेल सुटून देऊया. हे पहा, मसाल्याला साईडने छान तेल सुटलेलं आहे. अशाच प्रकारे मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. तर हा सर्व मसाला एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये घालूया गरजेनुसार पाणी. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला. तर हा पाटवडीचा रस्सा थोडासा पातळच असतो, त्याची ग्रेव्ही अजिबातही थिक नसते, त्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व पाणी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. आता कालवणाला 7 ते 10 मिनिट छान दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. जेवढं कालवण उकळेल तेवढं छान लागतं, त्यामुळे पाटवडीच्या रस्स्याला छान 7 ते 10 मिनिट त्यापेक्षाही जास्त तरी येईपर्यंत छान उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी 10 मिनिट रस्सा छान उकळून घेतलेला आहे. आता रस्सा तयार झालेला आहे. त्यावरती घालूया कोथिंबीर. तर तुम्हाला ही माझी पाटवडी रस्सा रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता तुम्हाला मी एका प्लेटमध्येही सर्व करून दाखवते. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीने तुम्हाला मी पाटवडी रस्साची रेसिपी सांगितली आहे.